हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर इथे ना संडे आहे, तर इथे छान अशी आम्ही सूर्यनारायणची पूजा केलेली आहे. आणि चॅनलवरती कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तर इथे ना मी सूर्यनारायणची पूजा करून घेतलेली आहे आणि आत्यांचा उपवास असतो ना, छान आता आम्ही दोघींनी मिळून पूजा वगैरे केली आणि तुळशीची पूजा वगैरे झाली आणि छान वाटते बरं का अशी पौष महिन्यातली ना हा रविवारचा सूर्यनारायणचा उपवास पूजा वगैरे. तर बाहेर सडा रांगोळी झालेली आहे. तर इथे नंतर मी तुळशी मातेची पूजा केली आणि सूर्यनारायणची पूजाही केलेली आहे. उंबरठ्याचं हळदीचं लेपन वगैरे सर्व झालं. तर चला आता 2 दिवस ना खूप थंडी वाढलेली आहे. तर चला इथे माझी सर्व पूजा वगैरे झाली आणि नंतर इथे मी चहा बनवलेला आहे. छान असा ना दुधातला आपला चहा बनवलेला आहे. एक कप सर्वांचा चहा घेऊन झालं, मी एकटीच राहिले होते म्हणून इथे ना मी चहा घेतलेला आहे. पटकन चहा बनवला आणि आता सणसूद येत आहेत तर सगळी आपली घरातली कामं पहिला स्वयंपाक वगैरे बनवून ना नंतर आपल्याला सणाची तयारीलाही लागायचं आहे. आणि तेवढ्यात काय झालं माहिती आहे का, आहो आले आणि आहोंना म्हटलं चहा घेताय का, तर लगेच म्हणाले हो. तर म्हटलं आता चला कधी नव्हे आहोंनी ना टोस्ट आणि चहा मागितलेला आहे, तर माझ्या एकटीसाठी बनवलं होतं चहा. तर आता मला कुठं बनवावं म्हणून ना मी आहोंनाच देऊन दिला चहा, कारण आता चला डबल डबल हेलपाट होण्यापेक्षा जे त्यांना मला बनवलं तर मी तेच आहोंना दिलं. इथं चहा आणि टोस्ट खायला दिलेला आहे. तर अहो डेली काही खात नाही, मला जेव्हा खावंसं वाटतं मी तेव्हा टोस्ट चहा बिस्किट वगैरे खाते, पण आहोंनी आजच मागितलं आहे टोस्ट म्हणून मी माझा चहा आहोंना दिलेला आहे. आणि प्रत्येक स्त्री असंच करतात बरं का, आपल्याला जर करायचं नसेल ना का म्हणजे नंतर करायचं नसेल तर ना आपल्याला जे बनवलं आहे ते आपण आहोंना देतो. तर सर्वच तुम्ही पण असंच करत असाल. तर इथे ना मी सर्व तयारी करायला घेतलं आहे. तर आज आप्पे आणि मी ना संडेचा आणि मंडेचा दोन्ही ब्लॉग एकदमच शूट करून मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर इथे ना मी आप्पे बनवायला घेतलेले आहेत. तर खूप दिवसातून मी आप्पे बनवते, कारण शौर्याचा आग्रह होता की मम्मा मला आप्पे बनवून दे स्कूलमध्ये वगैरे म्हणजे मी नेणार आहे स्कूलला. तर इथे मी पहिल्यांदा काय केलं की कांदा भाजून घेतलेला आहे तेलामध्ये आणि टोमॅटो पण ना थोडंसं तेलामध्ये भाजून घेतला, कारण आपण आप्पे बनवताना ना त्याचा कच्चेपणा म्हणजे लागणार नाही, थोडंसं खायला टेस्ट आणि छान लागणार. तर ते मी वरून ना थोडंसं मीठ टाकलं, कारण थोडंसं ना लवकर मग होतं कांदा आणि टोमॅटो. तर नंतर ह्याच्यामध्येच मी जिरं वगैरे टाकून घेतलं आणि चवीपुरतं मीठही टाकलेलं आहे. तुम्हाला जर हळद टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, पण इथे मी हळद वापरलेली नाही.
तर चला, हे आपलं ना पीठ तरी तयार आहे आप्पेसाठी. तर काल नाहीचे डोसे वगैरे बनवले होते, तर ते काय मला शूट करायचं झालं नाही आहे. तर ते आप्पे बनवायला घेतलेले आहेत. आपलं तांदूळ आणि उडदाची डाळ वगैरे मी वाटून ठेवली होती आणि छान असा ना तो पीठ तयार झालं होतं आप्पेसाठी. तांदळाचं पीठ बनवलं होतं घरच्याच आपल्या रेशनच्या तांदळापासून ना. इथे तुम्ही पाहू शकताय छान असं ना बॅटर तयार केलेलं आहे.
कांदा, टोमॅटो आणि मिरचीची पेस्ट आणि कोथिंबीरची पेस्ट याच्यामध्ये ॲड केलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान इथे ना आपले खरपूस असे ना आप्पे तयार झालेले आहेत. थोडेसे मी खरपूसच केलेले आहे, कारण शौर्यला ना असे खरपूस आवडतात, कारण त्याला ना खायचे होते, खूप दिवस झालं आप्पे बनवलेच नव्हते, वेळच भेटला नाही बरं का आप्पे बनवायला. तर म्हटलं चला मंडे आहे, आज मंडे आहे, तर त्याच्या टिफिनला पण होते आणि खायलासुद्धा होते, म्हणून मी इथे ना छान असे आप्पे बनवले. इथे तुम्ही पाहू शकताय. हा, एक मिनटं तुम्हाला दाखवते. खूप छान इथे आपले आप्पे तयार झालेले आहेत. गरम गरम आहेत बरं का, हाताला चटके बसत आहेत, एकदम असे सॉफ्ट आहेत झालेले आहेत. चला बाकीचेही एवढे मी आप्पे बनवून घेते. आणखीन एवढंसं बॅटर ठेवलेलं आहे, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट. पहिल्यांदा शौर्यला थोडंसं सपक बनवते, म्हणजे मीडियमचं, आणि नंतर आम्हाला थोडीशी आणखीन थोडीशी टेस्ट बनवते. आणि हे घातलेलं आहे डाळ आणि शेंगदाणे भिजू घातलेलं आहे चटणीसाठी. तर आत्ताच भिजू घातलेलं आहे. तर पहिल्यांदा म्हटलं थोडेसे आप्पे बनवू, तोपर्यंत हे भिजतील छान. आणि आता नंतर ना मी हे याची चटणी बनवणार आहे डाळ आणि शेंगदाण्याची.
तर इथे ना मी आप्पेसाठी ना बॅटर तयार केलेला आहे आणि त्या पिठामध्येच ना टोमॅटो, कांदा वगैरे टाकला आणि ओवा वगैरे टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ आणि मिरचीचा ठेचा टाकून ना मी कोथिंबीर वगैरे टाकून ना मी छान इथं ना आप्पेसाठी तयार केलेलं आहे पीठ. आणि आप्पेच्या पात्रामध्ये ना थोडं थोडंसं तेल टाकून घेतलं, कारण जेणेकरून आपले आप्पे लवकर असे निघतील आणि छान मऊ सॉफ्ट होतील. तर इथे तुम्ही पाहू शकताय एक 2-3 मिनटामध्ये ना आपले आप्पे तयार होतात. तर चला छान असे ना आपण खरपूस असे आप्पे बनवून घेऊया आणि झटपट होणारी आणि सकाळच्या नाश्त्याला ना हेल्दी असा पौष्टिक नाश्ता आप्पे आणि चटणी. तर आणखीन मला चटणीसुद्धा बनवायची आहे, तर तुम्हाला मी दाखवते चटणी कशा पद्धतीने बनवते. तर हे आप्पे ना खायला खूप टेस्टी आणि छान लागतात. आणि इथे तुम्ही पाहू शकताय मी किंचितच सोडा वापरलेला आहे, कारण जास्त सोडा वगैरे वापरलेला नाही. आपली चिमूटभरच सोडा वापरायचा, जास्त अजिबात वापरायचा नाही आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय मी चिमूटभर सोडा वापरलेला आहे, तर किती छान इथे ना आपले आप्पे तयार झालेले आहेत.
आणि लहान मुलांनासुद्धा आवडतात बरं का असे छोटे छोटे आप्पे. आणि शौर्यला त्यांना फार आवडतात, पण याच्यातला कांदा बिलकुल आवडत नाही त्याला. म्हणून मी काय करते की अगोदर ना फोडणी मारून ना नंतर या पिठामध्ये ॲड करते कांदा टोमॅटो वगैरे, त्यामुळे ना मुलं आवडीने खातील. आणि ते तुम्ही पाहू शकताय खूप छान असा ना कलर आलेला आहे आपल्या आप्प्यांचा, एकदम छान असा ब्राऊन कलर आणि खरपूस खायला टेस्टी. मिरचीच्या पेस्टमुळे आणि ओव्यामुळे ना ह्याला ना खूप छान फ्लेवर येतो. मी जिरा टाकलेला आहे, थोडंसं ओवा टाकलेला आहे, कोथिंबीरची पेस्ट टाकली आणि मिरचीची पेस्ट. तर इथे ना मी चटणी बनवून घेते. तर पहिल्यांदा ना 5-6 मिरच्या ना मी मिक्सरला वाटून घेणार आहे. तर याच्यामध्येच ना मी लसूण, कोथिंबीर आणि मिरची आणि थोडंसं मीठ टाकून ना मी मिक्सरला लावून घेते आणि नंतर ना शेंगदाणे डाळ वगैरे लावून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकता मी तसंच माझं ना आप्पे बनवणंही चालू होतं, कारण गरम गरम आप्पे आणि इकडे ना चटणीचा स्वाद खूप भारी लागतो. तर इथे मी मिरचीची पेस्ट ना मिक्सरला लावून घेतली आणि नंतर इथे मी डाळ आणि शेंगदाणे भिजू घातले होते. तर काही जण ना आपल्या ओल्या नारळाचा पण चटणी बनवतात, खोबऱ्याची वगैरे, पण आम्ही खोबऱ्याची चटणी बनवत नाही, पण या पद्धतीने आम्ही चटणी बनवतो. शेंगदाणा आणि आपले डाळे फुटाणे त्या पद्धतीने आम्ही इथे चटणी बनवतो त्याची. तर दही टाकलं याच्यामध्ये, मीठ टाकलं आणि मिरची, लसूण आणि कोथिंबीर आणि 1 चमचा साखर टाकलेली आहे. आणि मिरची पण तुमच्या आवडीनिवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. आणि थोडंसं जिरा टाकलेला आहे आणि दही टाकलेलं आहे. तर इथे मी छान असं ना मिक्सरला वाटून घेतलं आणि ते तुम्ही पाहू शकताय एकदम अशी दाटसर रीतीने आपली चटणी तयार झालेली आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकताय ही खायला जबरदस्त चटणी लागते बरं का. आणि याच्यावरती थोडंसं तुम्हाला जर तडका द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता, पण मी तडका नाही दिला, आम्हाला तसंच खायचं आहे म्हणून मी तडका नाही दिलेला आहे. आणि ते भरपूर सारे नाही ते आप्पे तयार झालेले आहेत, एकदम असे स्पॉन्जी आणि खायला टेस्टी आणि मऊ जाळीदार असे इथे ना आपले घरच्या रेशनाच्या तांदळापासून आम्ही हे आप्पे बनवलेले आहेत. आणि ह्या चटणीसोबत ना अप्रतिम पोट भरेल पण आपलं मन भरणार नाही बरं का, एवढे छान ही आप्पे लागतात खायला. तुम्ही पण नक्की एकदा बनवा.
शौर्य, कसं झाले आप्पे?
खूप मस्त.
आवडलं तुला?
हो.
आणखीन चटणी बनवायची आहे काय? शौर्य काही चटणी खात नाही म्हणून ना फक्त त्याला आप्पे दिलेले आहेत खाण्यासाठी. तर चला मस्त इकडे आपले आप्पे शिजतायत, तुम्ही पाहू शकताय मस्त इथे ना आपले खरपूस आपले ना आप्पे तयार झालेले आहेत. इथे पाहू शकताय खूप छान अशी ना स्पॉन्जी.
तर इथे ना आम्ही छान असं सर्वांनी ना आप्पे आणि चटणीचा आस्वाद घेतला आणि शौर्यला मी उगी सांगितलं होतं बरं का चटणी बनवली नाही, कारण शौर्यांना मला वेगळ्या पद्धतीची चटणी बनवायला सांगितली होती आणि सांबार पण पाहिजे होतं त्याला. मग मी चटणी बनवली होती पण त्याला काही दिले नाही, कारण त्याला तिखट अजिबात आवडत नाही आणि तो काही म्हणजे दह्याचं वगैरे खातच नाही, त्याला आवडत नाही आहे दह्याचं चटणी वगैरे, म्हणून त्याला फक्त आप्पे दिले ते खायला. तर इथे ना मी नंतर वरण बनवायला घेतलेलं आहे. तर सर्वांचा नाश्ता झाला आणि नंतर मी इथे ना झाडू वगैरे जे काही कपडे वगैरे होते ना ते सर्व धुवून मी इथे ना परत आणखीन किचनमध्ये आलेलं आहे. तर इथे मी शौर्यासाठी वरण बनवायला घेतलेलं आहे. तर चला, शौर्यला फार आवडतं बरं का वरण आणि भात, चपाती अजिबात आवडत नाही पण वरण भात ना खूप म्हणजे खूप आवडतं. तर त्याच्यासाठी ना इकडे मी वरण बनवलेलं आहे. तर इथे मी आमच्यासाठी ना सांबार बनवते. तर चला इथं तेल गरम झालं आणि जिरं मोहरी टाकून घेतली, लसूण टाकला आणि छान असा ना लसूण तेलामध्ये भाजून घ्यायचा आणि नंतर ना याच्यामध्ये आपण थोडंसं ना कोथिंबीर टाकलेली आहे. कढीपत्ता काही आपला बागेतलं सर्वच वाळलेला आहे म्हणून मी ते कढीपत्ता वापरलेला नाही. तर इथे ना मी आणखीन ना चटणी टाकून घेतलेली आहे. आपले घरगुती काळा मसाला वापरलेला आहे. तर खूप छान होतो बरं का. थोडंसं तुम्ही तांबडं तिखट वापरायचं, लाल चटणी म्हणू शकता तुम्ही डाळीच्या आमटीला या सांबारला. तर इथे ना मी लाल चटणी वापरलेली आहे सांबारसाठी. तर इथे तुम्ही पाहू शकताय मी ना डाळ शिजलेली होती ना ती ॲड केली. इथे तुम्ही पाहू शकताय छान इथे ना आपली सांबार तयार होत आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला ना आपला सांबार मसाला ॲड करायचा असेल तर तुम्ही करू शकता, पण मी ते काही सांबार मसाला वापरलेला नाही, आपला घरगुतीच आपला ना लाल तिखट वापरलेला आहे. त्याच्याने खूप छान टेस्ट येते बरं का सांबारला. आणि इथे ना मी वरण पण बनवलेलं आहे शौर्यासाठी. तर चला हे छान इकडे ना आपल्या गॅसवर शिजत आहेत तोपर्यंत ना इथे ना शौर्यला मला रेडी वगैरे करायचं आहे. तर इथे ना मी शौर्यला रेडी करायला घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता शौर्यचं डान्स करणं चालू होतं. <laughs> त्याला ना आता स्कूलला पाठवायचं आहे. त्याला इथे मी युनिफॉर्म वगैरे वेअर करत होते आणि त्याचा डान्स चालूच होता. मी शौर्यला सांगत होते की कॅमेरा चालू आहे, पण तो काही ऐकत नव्हता, तरीही मी त्याला सांगत होते बरं का. आणि त्याला राग आलता की मम्मा तू बंद कर व्हिडिओ म्हणून. मी नाही म्हटलं, बंद केलेलं आहे. तरी पण आताच्या मुलांना कसं समजतं सर्व, आणि त्याला माहिती होतं की मी व्हिडिओ घेते. आणि ते कंगवा वगैरे केला मी शौर्यला ना.
कारण आता शौर्यला स्कूलला जायचं आहे. तर चला पटकन इथे मी शौर्यला रेडी करून घेते आणि जे काही बाकीची कामं आहेत ना ते शौर्यला स्कूलला पाठवल्यानंतर तेवढं सर्व घरातली कामं मला आटपून घ्यायची आहेत. तर आता उद्या परवा 2 दिवसामध्ये ना संक्रांत आहे, तर भोगीची तयारी करायची, संक्रांतीची तयारी पण मला करायची आहे. तर इथे ना मी शौर्यला पावडर वगैरे लावून घेतलं आणि शौर्यला स्कूलला पाठवलं. आणि शौर्यला स्कूलला पाठवल्यानंतर ना ही आमची कामं चाललेली आहेत, कारण आता संक्रांतीचा सण आहे, तर त्यासाठी ना संक्रांतीचं special असे ना आपल्या ह्याच्या पोळ्या बनवायच्या शेंगदाण्याच्या, तर त्याची तयारी चाललेली आहे. तर इथे ना आत्या बनवत आहेत शेंगदाण्याचं कूट आणि गुळ वगैरे टाकून ना मिक्स बन करणं, कारण आता आपल्याला शेंगदाण्याची पोळी बनवायची आहे ना, तर त्यासाठी तीळ, शेंगदाणा, गूळ ना हे मिक्सरला वाटून घेत आहेत. तर इथे मी आजींना जेवायला वगैरे देते. तर चला इथे ना आई आजींना जेवायला दिलं आणि इथे ना आपल्याला याची तयारी करायची आहे. तर त्यासाठी ते बघा 2 किलो शेंगदाणे आणि 2 किलो गूळ घेतलेला आहे आणि इथे ना अर्धा किलो असे तीळ आहेत. तर चला याची छान असे ना आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि शेंगदाण्याची पोळी बनवायची. आणि आपल्या सोलापुरी ना फेमस अशी आहे बरं का ही सोलापूरची special अशी शेंगदाण्याची पोळी. मी तुम्हाला ना हा व्हिडिओ ना उद्या दाखवेन शेंगदाण्याची पोळी जसं कसं बनवतो तो आम्ही. तर इथे 2 किलो शेंगदाणे, 2 किलो गूळ आणि पाव किलो असं ना तीळ घेतलेलं आहे. तर हे सर्व ना वाटण आम्ही इथे मिक्सरला लावून घेतलं आणि छान आहे इथे ना आत्याने ना खूप छान इथे ना मिक्सरला लावलेलं आहे. आणि ते नंतर ना असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याला गरम पाणी वगैरे थोडंसं मारून ना त्याचा गोळा वगैरे बनवून ठेवतात आज. आणि दुसऱ्या दिवशी ना याच्या शेंगदाण्याच्या पोळ्या बनवतात. आणि आम्ही शेंगदाण्याच्या पोळी कशी बनवतो ना ते उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर इथे ना तुम्ही पाहू शकता इथे ना शेंगदाण्याच्या पोळीसाठी ना तयार केलेला आहे शेंगदाण्याचं कूट वगैरे. तर चला छान इथे आपली सर्व तयारी झाली. उद्या संक्रांतीसाठी ना शेंगदाण्याचे पोळे लागतात ते. आणि इथे ना कुठलाही सण असो आपल्याला भांडी घासल्याशिवाय पूर्णच होत नाही. तर एक काम केलं की दुप्पट भांडी पडतात आणि कामसुद्धा दुप्पट वाढतं. आणि आता सणसुद्धा मध्ये ना अख्खा दिवस कसा जातो तेही कळत नाही. तर इथे ना पटकन मी इथे ना सर्व भांडी होते ना सर्व जेवलेले वगैरे ते सर्व इथे मी भांडी घासायला घेतलेले आहेत. आणि मिक्सरला लावून घेतलेले शेंगदाण्याचं कुटाचं जे काही भांडे होते ते पण मी इथं घासून घेतले. आणि ते ना आत्यांचं अजून चालू होतं मिक्सर लावायचं, ते थोडंफार होतं. आणखीन आपल्याला डेली भाजीसाठी लागणारं ना शेंगदाण्याचा कूट ते पण आत्यांनी बनवून ठेवलं मी भांडी घासेपर्यंत. असं काही नाही की आत्यांनी करावं मी करावं, ज्यांना कोणाला जे काही काम करावं असं वाटतं ते आम्ही करत असतो. तर इथे बघा मी भांडी वगैरे घासले आणि नंतर इथे मी झाडू पण मारायला घेतलेलं आहे हॉल. तर चला तुम्हाला आजचा माझा ना हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करा.